मित्रांनो, Star Pravah वाहिनीवर एक नवीन मालिका येत आहे, ती म्हणजे नशीबवान. तर या मालिकेचा प्रोमो हा नुकताच आलेला आहे आणि ही मालिका आल्यावर एक मालिका निरोप घेणार असल्याचं समजलेलं आहे. तर पाहूया संपूर्ण माहिती. तर मित्रांनो, नशीबवान ही मालिका आपल्याला संध्याकाळी 6:30 वाजता दिसणार आहे लागताना. तर आता sadhimanasa ही मालिका आपल्याला Star Pravahवर 6:30 वाजता पाहायला मिळायची. तर हीच ती मालिका जी आपल्या सर्वांचा निरोप घेताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, sadhimanasa मालिकेला हवा तेवढा TRP मिळत नव्हता नाहीये, तसेच या मालिकेत काही खास कथानकसुद्धा नाही, त्यामुळे या मालिकेला हवा तेवढा प्रतिसाद मिळत नाहीये व याच कारणामुळे ही मालिका बंद होणार असल्याचं समजलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही नशीबवान मालिका पाहण्यासाठी किती उत्सुक आहात हे सांगा comment सेक्शनमध्ये.